वर्कशॉप आहे प्रकाशिंग वर्क्स म्हणून, तिकडे आम्हाला बोरिंग मारायचा होता. तर जागा थोडीशी अडचणीची होती, तरी पण त्यांनी सगळ्या बघून सर्वे केला आणि आम्हाला अगदी अवघड जागेत व्यवस्थित आम्हाला बोरिंग मारून दिलं आहे. मला 85 फुटावर पाणी लागलेलं आहे आणि आम्ही खाली जवळजवळ 270 फूट गेलो, कारण खाली त्यांनी सांगितलं आम्हाला की जेवढं तुम्ही खाली जाल तेवढा पाण्याचा फ्लो तुमचा जास्त येईल. 85पासून साधारण 200 फुटापर्यंत पर आवर साधारण एक तासाला 1000 लिटर निघेल. तर तुम्ही खाली गेला तर ते जास्त लागेल. पहिल्यांदा मला 1 इंच पाणी लागलं आणि खाली गेल्यानंतर ते 1.5 ते 0.75 इंचावर गेलं आणि खाली व्यवस्थित आम्हाला पाणी लागलेलं आहे. आणि त्यांची सर्व्हिस अतिशय सुंदर, रेटही रिझनेबल आहे. पण आता डिझेल वाढत असल्यामुळं तो कन्स्ट्रक्शन रेट ज्यावेळा तुमचा प्रेझेंट ज्यावेळा करायचा आहे त्यावेळा जो डिझेलचा रेट राहील त्या हिशोबाने तुम्हाला ते रेट ॲडजस्ट करून देतील. पण क्वाईट रिझनेबल पर्सन आणि काम अतिशय सुंदर आणि व्यवस्थित, लोकांना किटकिट न करता जे काय ॲडिशनल वर्क होईल ते सुद्धा त्यात ते किंवा काय उचलायचं आहे, टाकायचं आहे, हे सुद्धा ते व्यवस्थितरित्या करून मिळतं.
पण ते कोण सर्व्हिस कोण देते?
हां.
कोण द्यायला लागले सर्व्हिस?
हां, हे आम्हाला विलास राव नाही, विशाल निकम हे जंगम म्हणून पाणी दाखवत आहेत, त्यांच्याकडून आम्हाला ह्यांचं माझ्याकडे जवळ 4 ते 5 लोकांचे इन्क्वायरी आलेल्या म्हणजे ह्याच्यासाठी.
विशाल. निकम.
पण हा माणूस मला एकदम रिलायबल, रिझनेबल आणि फेथफुल वाटला, त्यामुळं मी ह्याला काम दिलं आणि माझ्या मनानुसार माझ्या विश्वासाला पात्र राहून त्यांनी सगळे सुंदर काम केलेलं आहे. इतरांचं कसं आहे बाबा, केसिंग थोडं लो वापरणार किंवा कशात तरी ॲडजस्ट करणार नाही, असलं काय काम नाही. जे जे क्वालिटी आहे, जे रेट घेणार त्या क्वालिटीप्रमाणे ह्याने आम्हाला काम करून दिलं आणि very satisfy for his work and very happy and has done very good.